Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खरं तर व्हिडिओ बनवायला अजिबात वेळ नव्हता, तरी पण आज जे एक विषय तुम्हाला मी सांगणार आहे तो खूप महत्वाचा आहे. आज भरपूर मेसेज आले आणि फोनही आले आणि विषय असा आहे की आपण जे काम करतो, बऱ्याच ताई अशा आहेत ज्या घरगुती काम करतात, त्यांनी मला सांगितले की दादा आम्ही ब्लाऊज शिवतो पण गिराईक आम्हाला पाहिजे तसे पैसे देत नाही, खूप कमी पैसे देतं आणि पैसे मागितले किंवा मग जास्त रेट घेतले तर कस्टमर यायचे बंद होतात. तर यामागं काय रिझन असेल, प्लीज काहीतरी आम्हाला याच्यात मार्गदर्शन करा की कस्टमरचे आपण कशा पद्धतीने पैसे घेतले पाहिजे किंवा कस्टमर आपल्याला पैसे का देत नाही. काम करताना आपल्याकडून काही चुका झाल्या, आर्महोल मध्ये म्हणा, शोल्डरचा प्रॉब्लेम असेल किंवा ब्लाऊज मध्ये काहीतरी 19-20 झालं, कस्टमरलाही माहित असतं पण कस्टमर ऍडजस्ट करायला तयार होतं का, तर त्यांना कमी रेटमध्ये शिवून भेटतं. आपलं जर काम परफेक्ट असेल तर आपल्याला 100% पैसे हक्काने मागता येतात आणि आपल्याला तेवढे भेटतात. आपल्या कामात जर 19-20 असेल तर आपणही कॉम्प्रोमाइज करतो शिलाईबद्दल. मग अशा वेळेस काय होतं, कस्टमरलाही सवय लागते आणि आपणही कमी रेट घेतो. आपल्याला स्वतःवर कॉन्फिडन्स नसतो, आपल्याला असं वाटतं की आपलं काम असं आहे म्हणून आपल्याला एवढे कमी पैसे भेटतात. आपण जर काम परफेक्ट केलं तर जे दुकानदार शिलाई घेतात तेवढी शिलाई आपण घरात काम करून सुद्धा घेऊ शकतो. 100% काम आपल्याला परफेक्ट करायचंय. 2 दिवस तुम्ही काम लेट करा पण काम परफेक्ट करा, 100% तुम्हाला शिलाई परफेक्ट म्हणजे पूर्णपणे भेटेल. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो मी. आज जे मी काम करतोय, आता हा जो ब्लाऊज शिवतोय, ऑलरेडी ह्या ब्लाऊजची तारीख जी डिलिव्हरी डेट होती ही होऊन गेलेली आहे, कारण आपल्याला माझ्याकडून 3 ते 4 दिवस हे ब्लाऊज लेट झालेले आहे. यांचं लग्न थोड्या दिवसावरती आलेलं आहे. मी पहाटे उठून सकाळी कटिंग केली, सकाळी दिवसभर जे कॉल येत होते त्यांना जसं शक्य झालं त्यांच्याशी बोललो आणि दुपारी ऑनलाईन क्लासेस झाल्याच्या नंतर पुन्हा संध्याकाळी आता जेवण करून आम्ही आता रात्रीचे 12 वाजलेत, आता मी तो घागरा रेडी करतोय. कस्टमरला माहिती आहे की माझे ब्लाऊज 2 दिवस लेट झाले, पण त्यांना हा विश्वास आहे की माझं काम परफेक्ट होणार आहे. आज सुद्धा दिवसभरात तुम्हाला मी दाखवतो की 2 ते 3 नवरीचे आपल्याकडे घागरे आलेले शिवायला, बसताय पूर्ण 4-4 5-5 एक एका नवरीचे ब्लाऊज आहेत, घागरा आहे. मी घेत नव्हतो कारण माझ्याकडे काम होण्याजोगं नाहीये, माझ्याकडे माहिती आहे त्यांना वर्कर कमी आहेत. मी सांगितलं, अशा वेळेस मी त्यांना रेट जास्त सांगितला तरीही ते ब्लाऊज आपल्याला द्यायला तयार होतात. त्याच्या मागे काय रिझन आहे की ते आपलं काम परफेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही असं गृहीत धरू नका की कस्टमर पैसे देत नाही. आपण काम परफेक्ट करा, कस्टमर तुम्हाला 100% तुम्हाला पैसे देणार. ते पण तुम्ही जेवढे शिलाई तिथे चार्जेस आहे तुमच्या तिथे तेवढे तुम्ही चार्जेस घेतले, दुकानाप्रमाणे तुम्हाला पैसे भेटू शकतात जर तुमचं काम परफेक्ट असेल. कस्टमरच्या दोन्ही बाजू तुम्ही बघा. एक बाजू अशी पण आहे की जर तुम्ही काम परफेक्ट केलं तर तुमची ऍडव्हर्टाईज सुद्धा ते खूप लवकर करतात, आणि एक बाजू अशी पण आहे <coughs> तुमचं काम जर चांगलं नसेल तर ते तुम्हाला तो तुमच्या कामाबद्दल ते वाईटही बोलू शकतील, तुमच्या कामाबद्दल ते निगेटिव्ह सुद्धा राहू शकतील. त्यासाठी काम आपण करायचंय. स्लीव कुठली? स्लीव बनवतो मी कापतो उठल्या. आज सकाळी मी ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करून गेलो होतो दिवसभरात, तुम्हाला दाखवतो किती ब्लाऊज झाले सकाळची. हा तुम्हाला मी दाखवतो सकाळी जे कटिंग केलेली आहे, मी दुकानात नसताना नम्रताने कशा पद्धतीने ब्लाऊज शिवलेले. आज हा जो ब्लाऊज आहे तर हे फिनिशिंग करायची राहिलेली ब्लाऊजची. हे बघा, हा जो ब्लाऊज आहे हा एक हँडवर्कचा ब्लाऊज आहे, हा एक तयार केलेला आहे. त्यानंतर हे बघा, हे स्लीव्ह आहे सिंपल, हा एक ब्लाऊज तयार केलेला आहे. त्यानंतर हा एक कप्सवाला ब्लाऊज आहे. हे बघा, कप्स लावून पॅडेड ब्लाऊज शिवलेला आहे प्रिन्सेस कट. याच्या पाठीमागे सुद्धा वर्क होतं पॅटर्नचं. हे हा पण ब्लाऊज तयार केलेला आहे आणि हा एक सिंपल ब्लाऊज शिवला. म्हणजे 1 2 3 4 5 ब्लाऊज शिवलाय आणि आता हा सहावा ब्लाऊज आहे. या प्रत्येक ब्लाऊजची शिलाई, ह्या ब्लाऊजची शिलाई 500 पासून तर 1000-1200 रुपयापर्यंत शिलाई आपण घेतलेली, जसं वर्क असेल जसं काम असेल. आणि हे बघा, आज जे आपल्याकडे काम आलेलं आहे हे बघा, 1 2 1 2 3 आणि 4 हे आजच काम आलेलं आहे. तर बघा तुम्ही, काम जर आपल्याला आपलं काम चांगलं असेल तर आपल्याला कधीच बसायची वेळ येत नाही. आता हे बघा, हे मटका गळा कापला होता, याला पॅटर्न कस्टमरने सांगितलं होतं आपल्याला की तुम्ही तुमच्या मनावरती बनवा, पण नम्रताने याला मटका गळा कापलेला.
हे पण भारी दिसतं.
आता मटका गळा कापल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला काहीतरी पॅटर्न करावंच लागेल. अशा वेळेस काय करायचं, आपण आपलं थोडंसं डोकं चालवायचं, काहीतरी ऍक्टिव्ह दिसेल असं काहीतरी बनवायचं. आता हा उरलेला काट आहे, तर आता हा उरलेला काट आपण काय करूया, हे जे मोर आहेत हे आपण मध्ये लावूया आणि मधून आपल्याला अशा प्रकारे इथे लेस लावून कव्हर करूया. आता मोर लावताना कसे लावायचे, एक काम कर, याला मध्ये टीप मार अशी, याला टीप मार ना मध्ये,
हात हो कशाला?
हे लय असे लांब लांब आहेत ना,
हे दोन जवळ आहेत ना, हे आहेत लांब.
नाही बस, अरे बसणार नाही बाबा याच्यात, एकच मोर लाव. हा हे आहे ना मोरम पोपट,
पॅरेट कलरचा
पोपट ना मोर घे, दोन मोर घ्यायच्या ऐवजी हे दोन, हे एक पोपट घे आणि एक मोर घे सेंटरला, आणि इथून ती पिवळ्या कलरची लेस असेल एखादी ती लाव, छान दिसन. लावतो, पलटी करून घ्या आधी, पलटी झाल्याच्या नंतर लाव,
मी इथं ठेवणार होते कपड्याला.
नाही नाही पलटी करून घ्या आधी, पलटी करून घे ना आधी, सोपं जाईन ते.
हे असं.
मटका गळा झाला ना, लाव आता, लाव मध्ये तो काटा.
चालेल, मार्किंग करा ना. एक बाई विचारत होती पॅटर्न पण शिकवणार आहे का त्याच्यामध्ये क्लासमध्ये?
शिकून आपलं जर वेळ भेटला का तसं शिकू, बडबड नको करू तू, शिवून घे. बाई नाही म्हणायचं, ताई म्हणायचं.
नाही आलं
अगं बाई तू एक काम कर, आधी तो पोपट आणि ते मोर आहे तो सेंटरला लावून घे, उरलेलं का बघू का मार्जिन किती काढायचं आपण, सेंटरला ठेवून मग मार्किंग करू. हां कर, मारता. हे बघा किती सुंदर अशी डिझाईन आपण आता तयार करू. सेंटर कळालं का नाही? कशी टीप मारशील आता, टीप कशी मारशील ते सांग मला.
थांबा.
टिप.
आधी कुठं मारशील?
खालून.
थांब बरं, मार. खालून मारल्यावर कशी मारशील? फोल्ड करता येईल करून राऊंड.
मला असं वाटतं ते असं नाही का कसं तरी करतो.
हां, आता कशी आली लाईन हो.
हा?
हां.
असं नाही का, मला नाही आठवते. तेव्हा असं कसं तरी करत होतं, असं असं असं.
सोड.
तिकडे घ्या ना थोडंसं मोर येऊ द्या ना.
एकच मोर घेऊन येत आपण, बस झालं.
नको राहू द्या ना तो.
नाही नाही, राहू दे मोर एक पाहू कैशी हे हे दे, चॉक दे. बरोबर थांबा, वास ठेवायचं.
ते उलटं राहतं.
आणि त्याचा सेंटरला ठेव. अशी टीप मार इकडं. बरोबर पाव पाव इंच धरायचं सगळे कोण पाव इंचच मार्जिन धर, जास्त नको धरू. आवर आवर पटकन नाही टाइम.
गळ्याला ना.
जिथपर्यंत तिथपर्यंत पाव इंच धरायचं असं. हां, त्या साईडने पण तसंच कर. मार मार, नको बघू एवढं. कर सरळ आता. बघू कसं आलं. हां, छान लाव आता.
आता इथे असं करू.
खालून फोल्ड कर फक्त आता.
इकडनं किनारी मारू का हो?
हा, मार ना वरून गळ्याला किनारी मार.
हे जाणारच आहे ना लेस मध्ये.
साईडला लेसमध्ये कवर होईल तुझी.
तरी 12 वाजले.
एक वाजलाय.
1 वाजले. आता कधी झोपायचं आणि कधी उठायचं आणि कधी काम करायचं?
उठ उठ उठ, लवकर उठ, आवर. आवर तू तेवढं ब्लाऊज तर कर, लगेच झोप आपण.
शिव का ते ब्लाऊज?
ते सकाळी शिव आता.
पोरांपाशी तुम्ही थांबा. हे बघा किती छान झालेलं आहे. एकीकडनं मोर आलाय.
लावले असं कर कर आता मागून बाहेरून टिप मार आता, पलटी करू.
तिकडे.
मार्किंग कर फक्त, मार टिप. मार्किंग केलेलीच आहे.
हे ना तुमचं तुम्हालाच बनवायला द्यायला पाहिजे. युट्यूबला गप्पा मारायचे होते ते बरं राहतं काय काम दाखवण्यापेक्षा. इथपर्यंत घ्यायचं, पूर्ण घ्यायची साईड.
पूर्ण राऊंड.
भारी पॅटर्न सुचवलं ना हे ना. भारी पॅटर्न सुचवलं नाही. नाही तर उगाच उगाच सकाळच्या राहिलं असतं.
बघू, हे बघा किती सुंदर पॅटर्न झाले बघा. मटका गळा होता आपला, तो मटक्या गळ्याला सुद्धा आपण लेस लावली आणि मध्ये काठ लावला तरी खूप सुंदर दिसतंय. आता याला आपण त्या जे स्लीवचं पॅटर्न बनवलंय ते जर लावलं, नाडी नाडी आणि लटकन लावले तर खूप छान असं ही डिझाईन तयार झालेली आहे. अशाच नवीन गोष्टी शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. ज्यांनी पण कोणी सबस्क्राईब नसेल केलं, जे पण कोणी आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल, सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे चांगल्या चांगल्या ब्लाऊज संदर्भात किंवा टेलरिंग संदर्भातल्या सर्व गोष्टी शिकायला भेटतील. भेटूया आपण पुन्हा उद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.